श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत रविदेव 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर आपल्या स्वतःच्या सिंह राशीतनं गोचर करणार आहेत. दर वर्षातनं हा लाभ होत असतो आणि वर्षभरातनं एकदा रविदेव स्वतः त्यांच्या स्वतःच्या राशीतनं गोचर करत असतात आणि तोच महिना म्हणजे हा 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबरच्या दरम्यानचा. मग या महिनाभराच्या कालावधीमध्ये रविदेव तुमच्या मिथुन राशीच्या जातकांना कोणती विशेष संधी घेऊन येतील, कोणते विशिष्ट कार्य तुमच्याकडनं करून घेतील, याबद्दलची इत्थंभूत माहिती समजून घेत आहोत. अडचणींवरती मार्गदर्शन म्हणून किंवा अडचणींवरती मात करण्यासाठी तुम्हाला कोणती उपासना करायची आहे ती पण आता आपण पुढे समजून घेणार आहोत. आपण हे जे फळ पाहतोय रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये आल्यानंतरचं, तर त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने मला सांगावं असं वाटतं की रविवरनं आपण उच्च अधिकार पाहतो, उच्च पदे पाहतो, सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य गव्हर्नमेंट खात्यातील नोकरी पाहतो. या सगळ्या गोष्टी जसं आपण समजून घेत असतो, रविदेव जेव्हा स्वतःच्या राशीत येतात त्यावेळेस या कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा उच्च पदे किंवा कामातील उत्तम उत्तम फळे प्राप्त करून देत असतात. आता हे तृतीय भावात येत आहेत, त्यामुळे ते परिश्रमानेच तुम्हाला फळ देणार आहेत. हे सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्ही समजून घ्यायची आहे. तुमच्या जीवनामध्ये या दरम्यान अतिशय कष्ट पडतील, पण त्या कष्टाचे योग्य ते उत्तमरित्या फळ सुद्धा रविदेव तुम्हाला देतील. त्यावेळेस तृतीय भावात येतात त्यावेळेस तुम्हाला कामामध्ये कार्यक्षमता जी आहे ती कमी करण्याचं कार्य करतात. त्यामुळे गेल्या काही 18 मे नंतरचा कालावधी जर तुम्ही पाहिलात तर नक्कीच तुम्हाला जाणवलं असेल की तुमचं जे रोजचं रुटीन होतं, जे काम होतं ते तुम्ही उत्तमरित्या करत होता, त्या कामामध्ये थोडासा संथपणा आला असेल. आता रविदेव याच्या युतीमध्ये येतात, त्यामुळे तुम्हाला थोडासा तो संथपणा आता वाढेल, कामाची गती वाढू शकते, कारण रविदेव केतुयुक्त आहेत, त्यामुळे केतुदेवांचा नीचभंग होईल आणि रविदेवांची शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. याचं स्वागत करायचं आहे. तुमचं जे रुटीन आहे, रोजचं जे काम आहे, त्या कामामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ऍक्टिव्ह राहायचं आहे, ते काम पूर्ण करून घेण्याकडे तुमचा कल राहिला पाहिजे. याचबरोबर केतुदेव हे तृतीय स्थानात आल्यानंतर परदेशात, परराज्यात किंवा सातत्याने प्रवास करणारा जो वर्ग आहे, मार्केटिंग क्षेत्रामध्ये जो काम करतोय, अशा वर्गाला अत्यंत शुभ फळे रविदेव तृतीयात आल्यामुळे मिळतात. त्याचबरोबर केतुदेव त्या ठिकाणी अडचणी आणतात. म्हणजेच तुम्ही जेव्हा प्रवास करणार आहात त्या प्रवासामध्ये तुम्हाला दगदग होणं, आजारपणाच्या तक्रारी किंवा अतिरिक्त पैसा खर्च होणं किंवा चुकीच्या पद्धतीने प्रवास झालाय पुन्हा प्रवास करावा लागणं, अशा काही ना काहीतरी अडचणी या दृष्टिकोनातून तुम्हाला जावं लागू शकतं. यासाठीच उपासनेचं माध्यम निवडायचं आहे. तुम्हाला या महिनाभरामध्ये उपासनेची खूप गरज आहे, नक्कीच तुम्हाला ती करायची आहे.
त्याचबरोबर रविदेवांच्या सप्तम दृष्टी जी आहे ती भाग्यस्थानावर येते, त्यामुळे भाग्योदय निश्चित घडणार. ज्यांना नवीन नोकरी हवी आहे त्या नोकरीचे शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होऊ शकतात या संपूर्ण एक महिन्याच्या दरम्यान. त्यामुळे ज्यांना नोकरी हवी आहे त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहे, असे शुभ फळे तुम्हाला रविदेव नक्की देऊ शकतात. केतुदेवांची सुद्धा सप्तम दृष्टी त्या ठिकाणी येते, त्यामुळे आध्यात्मिक उपासना करणं किंवा एकाग्रता वाढणं किंवा मेडिटेशन करणं या चांगल्या गोष्टी तुमच्याकडनं करून घेतील केतुदेव आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मनशांती मिळू शकते. याबरोबर भाग्यस्थानावरून आपण शुभ संकेत पाहतो, भाग्योदय होईल का नाही या गोष्टी पाहतो. केतुदेवांची दृष्टी त्या ठिकाणी येते, त्यामुळे अधिक विचार होऊ शकतो. कुठल्याही गोष्टीचा अधिक विचार होऊ शकतो. चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टींचा अधिक विचार करायला लावणं हे कार्य केतुदेवांचं आहे. त्यामुळे मनाने जास्त विचार होणार आहे. या दरम्यान एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अधिक चिंतन व्हायला लागलं की नामस्मरण वाढवणं याशिवाय पर्याय नाही. त्याबरोबरच केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती येत आहे आपल्या पत्रिकेत. केतुदेवांची दृष्टी आली तर तुम्ही शेत जमीन या संदर्भातील कार्य करता तर अशा वर्गाला मात्र अडचणी निर्माण होऊ शकतात. केतुदेवांची 12वी दृष्टी जी आहे ती धनस्थानावर येते, त्यामुळे तुम्ही जर शेअर मार्केटमधलं काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा योग्य कालावधी आहे. परंतु केतुदेव काही अंशी तुमच्या कामातली एकसंघता कमी करणार आहेत, तर ते कार्य तुम्ही जर रोज करता तर तुमच्या कामामधली गती वाढवायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला केतुदेवांची उपासना आवश्यक आहे. केतुदेव हे तुम्हाला विचलित करतात, सूक्ष्म विचार करण्यास प्रवृत्त करतात, तुमच्यामध्ये एक चांगला गुणधर्म निर्माण करून देतात, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करणं, अंतस्फूर्ती वाढवतात. त्यामुळे तुम्ही गोष्टीचा अतिशय सूक्ष्म विचार करता. हे चांगलं फळ जसं देतात तसं केतुदेव जेव्हा धनस्थानावर दृष्टी देतात त्यावेळेस नात्यामध्ये दुरावा निर्माण करतात, कुटुंबामध्ये विभक्तपणा आणतात. कारण केतुदेव धनस्थानावर जेव्हा दृष्टी देतात त्यावेळेस पूर्ण 18 महिने तुम्हाला हे फळ देत असतात की तुम्हाला तुमच्या नात्यामधनं बाहेर काढतात, त्यापासून दुरावतात आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना, अत्यंत प्रिय, अत्यंत जवळच्या व्यक्तींना तुम्ही दुरावू शकता. मग हे सगळ्यात वाईट फळ केतुदेव तुम्हाला 18 मे पासून पुढील 18 महिन्यांसाठी देत आहेत, तर त्यावरती मात करायची आहे केतुदेवांची उपासना करून. मेडिटेशनचं माध्यम निवडायचं आहे ज्या माध्यमातून तुम्ही अंतस्फूर्ती प्राप्त करून घ्याल. तुमच्या पत्रिकेमध्ये केतू जर उत्तम असेल तर तुम्हाला इंट्युशन पॉवर जास्त असते, अर्थात अंतस्फूर्ती तुमच्याकडे असते, तर ती तुम्हाला अधिकाधिक प्राप्त करून घेता येऊ शकते, वाढवू शकता तुम्ही ती आणि त्या माध्यमातून खूप चांगलं काम करू शकता. या दरम्यान तुम्हाला सगळ्यात महत्त्वपूर्ण एक कार्य करायचं आहे. स्वतःबद्दल किंवा इतर कोणाबद्दल तुम्हाला कुठलेही अपशब्द बोलायचे नाहीयेत, कारण त्याचे परिणाम अधिक होऊ शकतात. चांगलं बोललं तर अधिक चांगले परिणाम होतील, वाईट बोलला तर अधिक वाईट परिणाम होतील. कारण केतुदेव तुम्हाला हे फळ तृतीयात आल्यानंतर देणार आहेत.
तुम्हाला हे फळ कमी करायचं आहे, अशुभ फळ कमी करायचं आहे आणि शुभ फळ जे आहे, जे तुम्ही स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल चांगलं बोलणार आहात, त्यांच्या जीवनामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल करून घेणार आहात, ते फळ तुम्हाला मिळवायचं आहे. तर रीम केतवय नमः या मंत्राचा जप करा किंवा केतुदेवांचा नवग्रह मंत्रामध्ये असणारा संपूर्ण मोठा जप आहे तो करू शकता. वेळेअभावी तुम्हाला न जमल्यास नवग्रह मंदिरामध्ये दर शनिवारी जाऊन दर्शन करा, त्या माध्यमातून केतुदेवांचे शुभ आशीर्वाद मिळतील. रविदेवांची उपासना तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. रीम रवये नमः किंवा रीम सूर्याय नमः, रीम आदित्याय नमः यापैकी कोणताही जप करा, ज्या माध्यमातून रविदेवांची कृपा होईल. तुम्ही जर माणिक वापरत असाल तर या दरम्यान माणिकचे तुम्हाला शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम दिसून येऊ शकतात. रविदेव ज्यावेळेस सिंह राशीतनं गोचर करतात त्यावेळेस क्रोधी स्वभाव निर्माण करून देतात, कारण सूर्याला आपण स्पर्श करू शकतो का, तर नक्कीच नाही. त्यामुळे तो अत्यंत प्रभावी आणि अत्यंत ऊर्जा देणारा ग्रह आहे. त्यामुळे त्या ग्रहाचं रत्न आपण वापरतो आणि त्याच दरम्यान ज्यावेळेस आपण केतुयुक्त रवी आहेत त्यावेळेस तुम्हाला त्याचे थोडेसे अशुभ परिणाम असे मिळतात की क्रोधावरचं नियंत्रण सुटणं, अपशब्द जास्तीत जास्त बाहेर पडणं आणि त्या माध्यमातून तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी कलिग्स मंडळींसोबत सुद्धा वाद निर्माण होणं, भावंडांसोबत सुद्धा वाद होणं आणि त्याचबरोबर नातेसंबंध दुरावणं, नातेसंबंधामध्ये वाद, कलह या गोष्टी विशेष घडणं, या गोष्टी तुम्हाला या एक महिन्यामध्ये जास्त प्रमाणात घडू शकतात. मग तुम्ही आता विशेष काळजी घ्यायची आहे, दिलेली उपासना करायची आहे, नामस्मरणाकडे या, त्या माध्यमातून शुभ फळे अधिक प्राप्त करून घ्या, अशुभ परिणामांची तीव्रता कमी करा. आता आपण माहिती घेतली 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या दरम्यान रविदेव तुम्हाला किती प्रखर, सुंदर आणि चांगले फळ देणार आहेत, त्याचबरोबर केतुदेव सुद्धा तुम्हाला किती चांगली फळं देऊ शकतात याबद्दलची संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर यासोबतच तुम्हाला नवीन कुठल्या विषयांवरती माहिती घेण्यास आवडेल त्याबद्दलची सुद्धा कमेंट करून टाका. तुम्हाला कुठल्या एखाद्या विशिष्ट ग्रहाबद्दलची माहिती पाहायची आहे, समजून घ्यायची आहे, त्याबद्दलची सुद्धा माहिती मला तुम्ही पाठवू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.